सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जिल्ह्यातील पर्यटन हे नाशिककरांसाठी त्याचबरोबर इतर जिल्ह्यातील पर्यटकांसाठी एक सुवर्ण संधी असतं. नाशिक शहरासह जिल्ह्यात जोरदार पाऊस सध्या कोसळतोय. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा या तालुक्यांमधील निसर्ग सौंदर्य बहरलं आहे. नयनरम्य मनोहारी वातावरणाची भुरळ पर्यटकांना पडतीये. पावसाळी सहलीसाठी विकेंडला पर्यटन स्थळांवर पर्यटकांची तोबा गर्दी होतीये. मात्र पर्यटनाचा आनंद लुटताना बेभान आणि बेजबाबदार वर्तणूक टाळणं आवश्यक आहे. अनेक ठिकाणी मद्यधुंद होऊन पर्यटकांकडून धिंगाणा घालणं किंवा हुल्लडबाजी केली जात असल्याच्या घटना समोर येत आहेत. तसंच वनविभागानं दिलेल्या सूचनांकडे आणि स्थानिक नागरिकांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करून धोकादायक ठिकाणी पर्यटक पर्यटन करत आहेत, जेणेकरून पाण्यात वाहून जाण्याचा धोका देखील वाढत आहे. ओहळ धबधब्याच्या परिसरात पाण्यात खेळण्याचा मोह सुरक्षेचा विचार करून आवरलेला बरा असा सल्ला दिला जातोय. तसंच पाणी खेळताना अतिउत्साह, हुल्लडबाजी, धोकादायक ठिकाणी जाऊन फोटो सेशन या गोष्टी करणं नागरिकांनी टाळाव्यात, जेणेकरून दुर्घटना घडणार नाही आणि पावसाळी पर्यटनाला गालबोट लागणार नाही. त्याचबरोबर दुर्घटनेची शक्यता वाटत असल्यास जवळच्या वनकर्मचारी स्वयंसेवकांना त्याबाबतची माहिती द्यावी. तसंच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन शाखेसोबत संपर्क साधावा. त्याकरता शून्य दोन त्रेपन्न बत्तीस एकतीस सतरा एकशे एकावन्न या क्रमांकावर संपर्क साधावा अथवा आपत्कालीन हेल्पलाईन क्रमांक एकशे बारावर माहिती द्यावी, असं आवाहन प्रशासनाकडून केलं जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.